केक लागलेले आहेत नवीन इकडे आणि इकडे पण संपूर्ण केक लागलेले आहेत. चला मित्रांनो, बघूया आजच्या ब्लॉगमध्ये आपण काय काय बघणार आहोत ते. आज मंगळवार निमित्त टिफिनला खीर होती. सकाळची सुरुवात झाली कंपनीकडून. कंपनी झाल्यावरती मस्त एक चहा घेतला छोटूकडून बनवून छानपैकी आणि मस्त गार्डन बघत बघत चहा पेत पेत सुरुवात झालेला आहे. तर आपला स्वतःचा बिझनेस करता करता आज काय टाकता येते सोशल मीडियावरती ते आता बघूया पिझ्झेरियाला गेल्यावरती. बघत राहतो पर्यंत. नेहमी कुठल्या ना कुठली एक रेसिपी मी बनवतो टाकण्यासाठी. तर आज ही सिझलिंग ब्राउनीची रेसिपी बनवलेली आहे. आज टाकला नाही व्हिडिओ, व्हिडिओ उद्या किंवा परवा नक्की येईल, तो आला की नक्की बघा. बोला, क्या जा रहा है रे?
सोडा डाल रहा हूँ, सोडा.
कंपनीचा सोडा आलेला आहे, तर सोडा चाललेला आहे कंपनी. हां, मत दिखा मत, ठीक आहे, चाल दे अंदर. ओके. मित्रांनो, आता उद्या बघा, उद्या 31st आहे, तर उद्याचा दिवस केकसाठी फार महत्त्वाचा दिवस आहे. नॉर्मली मी हा काउंटर बंद ठेवतो आणि आमचे सर्व केक आम्ही इकडे लावतो ह्या काउंटरला. तर उद्यासाठी आम्ही आतापर्यंत साधारणतः मोठं एक 40-45 केक भरलेले आहेत आणि अजून साधारणतः एक 80 ते 90 केक भरण्याचं प्लॅनिंग आहे. उद्या तुम्हाला दाखवेन मी की संध्याकाळी किती रश असणार आहे आणि रात्रीपर्यंत किती केक सेल होणार आहेत. आकाश, फिर भी हम लोग कितना केक का प्लानिंग कर रहे हैं कल के लिए?
80 to 90.
80 to 90 ना? और पाव केजी भी उसमें रहेगा ना? 250 ग्राम वो 1 kg मिला के.
हाँ, पाव केजी, हाफ केजी सब रहेगा.
तर साधारणतः आपण एक 90च्या आसपासच्या केकचं प्लॅनिंग करणार आहे उद्यासाठी की एवढं सेल झालं पाहिजेत. तर आता बघूया उद्याला काय नक्की रिस्पॉन्स राहतो कस्टमरचा. तुम्हाला उद्या दाखवू आम्ही की नक्की उद्या किती केक सेल होणार आहे वगैरे वगैरे. बघूया काय होतंय ते. उद्या संध्याकाळी पिंकीसुद्धा असणार आहे अख्खा दिवस आणि आकाशसुद्धा उद्या संध्याकाळी असणार आहे. त्यामुळे दोघं उद्या रात्री 11 वाजेपर्यंत असणार आहेत. तर बघूया उद्या काय सेल होणार आहे ते. कितना केक लाया अभी तक?
अभी तक 48 केक हुए रहेंगे.
अभी कितना लेके आ रहे हो?
अभी 12 लेके आए, अभी और 12 लेने जाएंगे.
हे बघा, असे केक आणावे लागतात. सध्या काय आमच्याकडे मोठंसं व्हेकल नाही आहे आणि आमचं गोडाऊन लांब पण नाही जिथे केक बनतात तिकडे. तर तिकडून आम्हाला जे लागतील तसे 12-12 आम्ही केक ट्रेमधून जाऊन घेऊन येतो. तर आता उद्याची तयारी चालली, त्यामुळे चाललेत आणायला. पिझ्झाला जास्त गर्दी नाही आहे, पाणीपुरी थोडीशी गर्दी आहे, चालू आहे हळूहळू. राव सरांनी त्यांच्या फेसबुकवरती माझी एक पोस्ट केलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे फार मनापासून आभार मानतो. धन्यवाद सर. मित्रांनो, अजून पुढचा एक लॉट आलेला आहे. आता हे खालचे सर्व केक लागलेले आहेत एकत्र. ते बघा, हे नवीन केक पण असे आता असे मी लावून आणतोय, पेस्ट्री वगैरे. आणि हे बघा, खालचे संपूर्ण केक लागलेले आहेत नवीन इकडे आणि इकडे पण संपूर्ण केक लागलेले आहेत. साधारणतः आतापर्यंत एक 50 एक केक लागलेत. अजून 30 एक केक उद्या अपेक्षित आहेत, तर 80 केक लागतील. बघूया आता काय होतंय. एक ऑर्डर चालली है. रुक रे, क्या ऑर्डर है? दिखा दिखा.
Schezwan noodle, cheese veggie burger.
Schezwan noodle, cheese veg, तीनों भी चीज वेजी बर्गर है.
यस.
तर शेजवान नूडल आणि 3 चीज वेजी बर्गरची ऑर्डर चालले. आज थंडी पण आहे बऱ्यापैकी. शेवटचा कस्टमर मला वाटतं चालू आहे. ठीक है, चलो जाने दो ऑर्डर ये.
इधर जाएगा.
जाने जाने दो. पीछे है क्या? चलो ठीक है, ओके. थोडी थोडी भूक लागली, तर म्हटलं काहीतरी बनवून आपण थोडंसं खाण्याचा प्रयत्न करूया. तर थोडीशी हे घेतलं, हे प्लेट निकाल दे रे. थोडेसे कुरमुरे घेतले आणि त्यात थोडंसं हे टाकलं, पापडी. हे बघा, थोडी पापडी टाकूया. जास्त भूक लागलेली नाही, थोडीशी भूक लागली आणि काहीतरी गोड खायचं आहे, तर म्हटलं चला ते घेऊया. थोडंसं याच्यामध्ये चटणी टाकूया हिरवी. आता कसं वाटतंय ते बघा. थोडीशी टाकली लसूणची चटणी, थोडी लसूण चटणी, थोडीशी शेव, थोडी शेव, थोडेसे चणा डाळ आणि थोडासा चाट मसाला आणि थोडेसे तिखट शेंगदाणे आणि हे बघा थोडासा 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 रगडा आणि चटणी आली संपत, तर थोडीशी गोडवाली चटणी, जास्त खायचं नाही. आणि थोडंसं त्याच्यामध्ये परत शेव टाकूया आणि हे बघा मस्त तयार वाटतंय छानपैकी. त्यात थोडंसं हे पण टाकूया आपण. चला आता एवढं बाकी आहे, त्याच्यावर कांदा पण टाकून देऊ, थोडंसं धनिया पण टाकून देऊया. आणि हे बघा लिंबूशिवाय काही नाही, त्यामुळे थोडासा लिंबू. ते मस्तपैकी छानपैकी गोड तयार झाले. चला याचा जरा आनंद घेऊया, तुम्हाला सांगतो कसं झालंय ते. हे बघा, हे बघा मित्रांनो, तयार झाले संपूर्ण. आता थोडीशी काहीतरी क्रेविंग झालेली खायची, काहीतरी गोड खायला पाहिजे म्हणून थोडंसं बनवून घेतलंय मस्तपैकी. मस्त, एक नंबर.
थंडीमधून थोडीशी गोड भेळ खाण्यामध्ये जी मजा आहे ना, ती कशात नाही.
कुछ काम नहीं है मैनेजर साहब पास.
आणि बघा ना, गुंगा आहे, चॅटिंगमध्ये गुंगा आहे
अरे भाई, क्या चॅटिंग मध्ये नाही हे बघ.
आणि चॅटिंग करतोय तिथे मोबाईलवरती.
मेरे हाथों की बोला तो टोपी पहना तो टोपी बोले यार, ठंडी कितना देख, टोपी नहीं पहना मेरे पास.
क्या बोल रहा इधर अबे? तो क्या बोल रहा था अभी इधर आ? तो कुछ तो बोल रहा था अभी कि कुछ खाने को नहीं इसलिए खा रहा हूँ क्या? इधर आ, जरा व्यूअर्स को मालूम पड़ने दे क्या बोल रहा है तू.
मैं आपको क्या बोला?
कुछ तो तू बोला है थोड़ी देर पहले.
मैं आपको कुछ नहीं बोला.
ये क्या खा रहा हूँ मैं, क्यों खा रहा हूँ बता मेरे को.
ये गीला भेल खा रहे हो, शाम को आ रहे हो तो रात को गीला भेल खा रहे हो.
क्यों खाता हूँ मैं?
अभी वो मालूम नहीं, घास फूस खा के जिंदा रहेगा क्या?
तो घास फूस नहीं खाना तो क्या खाना है?
भोजन पानी करो, भोजन खाओ, दाल भात सब्जी खाओ.
देखो ये भेल में जो मजा है ना वो तुम्हारे सब्जी और इसमें नहीं है, इतना याद रख कभी भी.
हाँ, ये घास फूस से कुछ होने नहीं है, वो खाओगे तो शरीर में लगेगा, इससे कुछ होने वाला नहीं है.
जब तुम्हारे शरीर में लगा ऐसा <laughs>
ये हाँ, मेरे शरीर में लगा, इससे कुछ नहीं होगा.
चलो बढ़िया है, करेंगे करेंगे बोला तू बोला है पक्का करेंगे.
हाँ.
चला मित्रांनो, झालं आता दिवस संपला. उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन. 31 डिसेंबर आहे, उद्या गर्दी असणार आहे, तरी तुमचा चांगला तुम्हाला उद्या व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करेन काय काय घडतंय ते. तोपर्यंत गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.